नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, ज्या महिलांना वडील किंवा पती नाहीत त्यांची eKYC कशी करायची, तसेच काय आहे नवीन अपडेट हे आपण थोडक्यात असं आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, ज्या महिलांचे पती किंवा वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींसाठी मंत्री अदिती तटकरेंनी दिली आहे मोठी माहिती. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पाहू शकता इथं की यामध्ये ज्या महिलांचे पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींसाठी मोठे बदल KYCमध्ये झालेले आहेत, मोठे बदल. तसेच मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे मोठी माहिती. तर काय आहे सविस्तर अशी माहिती इथे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या KYC प्रक्रियेतील सद्यस्थिती आणि मुंबई क्रिकेट असोसिएशन MCAच्या निवडणुकीवर आपले मत व्यक्त केलेले आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत KYC पूर्ण करण्यात येणाऱ्या अडचणींवर बोलताना अदिती तटकरे यांनी सांगितले की योजनेच्या वेबसाईटमध्ये आवश्यक ते बदल केले जात आहेत. रोज साधारणपणे 4 ते 5 लाख महिलांची eKYC पूर्ण होत आहे. तसेच आणि 1 कोटीहून अधिक महिलांनी आतापर्यंत ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाहीत, तर मित्रांनो इथे पाहू शकता की ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाहीत अथवा घटस्फोट झाला आहे त्यांच्यासाठी मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचे कागदपत्र अपलोड करण्याचा पर्याय वेबसाईटवर तयार केला जात आहे. तर यामध्ये मित्रांनो, ज्या महिलांचे पती किंवा वडील नाहीत अशा महिलांसाठी, ज्या महिलांचा घटस्फोट झाला आहे किंवा त्यांच्यासाठी ज्या महिलांचे वडील किंवा पती नाहीत अथवा घटस्फोट झाला आहे तर अशा महिलांसाठी मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचे कागदपत्र असे अपलोड करण्याचे पर्याय हे आता वेबसाईटवर तयार केले जात आहेत. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, यामध्ये मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात झालेल्या अतिवृष्टीमुळे ज्या महिलांनी कागदपत्र गमावलेली आहेत त्यांना मुदतवाढ दिली जाईल. तसेच 18 नोव्हेंबरपर्यंत eKYCची प्रक्रिया सुरू असून कोणतीही पात्र महिला लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेतली जात आहे. तर मित्रांनो, थोडक्यात म्हणजे मंत्री अदिती तटकरे यांनी एक मोठी माहिती दिलेली आहे की ज्यामध्ये ज्या महिलांचे पती किंवा वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींसाठी eKYCमध्ये काही बदल केलेले आहेत, त्याविषयी महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.